हं.
ఫోన్ డిశ్చార్జ్ చేయండి.
हॅलो.
हॅलो, निशा आहे का?
अहो नाही, ती जरा बाहेर गेली आहे. थोड्या वेळात येऊन जाईल ती. तिला काही सांगायचं होतं का?
नाही, तसं काही नाही. तिला फक्त सांगा की चंदरनी फोन केला होता.
अरे चंदर सर तुम्ही? तुमच्याबद्दल तर निशा बरेचदा सांगत असते. मला वाटत होतं की एकदा तुम्हाला भेटावं. निशाच्या ऐवजी मी येऊ का आज?
ओके, ये ना. हाच माझा नंबर आहे.
ओके सर. हां, हां.
एक काम करा, तुमच्या WhatsAppवरून मला एकदा हाय पाठवा.
ओके.
तुमच्या नंबरवर मी माझं लोकेशन शेअर करतो.
हां, ठीक आहे सर. मी आत्ता व्हॉट्सअप करते.
Okay, bye.
Bye.
Phone cut చేయండి.
Hi sir.
तुम्ही निशाची मैत्रीण आहात का?
हो, मीच आहे ती.
या ना, आत या ना.
Thank you sir.
या ना.
हं.
या, बसा.
Okay sir.
Normally मी निशालाच बोलवतो. मी तिचा रेग्युलर कस्टमर आहे.
हं.
माझं नशीब आहे की तुम्ही माझा आज कॉल उचलला.
<chuckles> Thank you sir.
म्हणूनच आज तुम्हाला बोलवलं इथे.
निशाने तुमच्याबद्दल बऱ्याचदा सांगितलंय मला. तुम्ही खूप चांगले आहात. तुम्ही पैसे पण जास्त देता. तुम्हाला भेटवण्यासाठी मी तिला बऱ्याचदा म्हटलं होतं. पण ती नेहमी मला नाही म्हणते. आज तर माझं नशीबच होतं. तुम्ही तिला कॉल करावं, तो फोन मी उचलावा आणि तुमच्या मी घरी यावं आणि आता तुम्ही माझ्यासमोर आहात. सर, तुम्हाला भेटायला मी आली हे निशाला कळू देऊ नका.
अरे हे काय? मी कोणालाच नाही सांगणार आहे. चला आता आत जाऊया.
हां, चला ना सर.
हं.
हं.
बघा, तुमचं पेमेंट मी फोनपेवर पाठवलं तर चालेल का?
हां. हां, ठीक आहे सर.
फोनपेचा नंबर तोच आहे ना?
हो, तोच नंबर आहे सर.
हं. पाठवले हां.
<chuckles> Thank you sir.
हं.
Sir, मी एक गोष्ट तुम्हाला पुन्हा सांगतेय.
काय झालं?
ते काही नाही, ते निशाला कळायला नको की मी इथे आली होती.
असं का?
कारण तिची ऑफर मी घेतली हा विचार करून तिला वाईट वाटेल ना?
हं. तर ठीक आहे, ठीक आहे. मी नाही सांगणार.
<chuckles> Thank you sir. पुढे ना मला पण जरा रेग्युलरली बोलवा sir.
Okay, okay. Definitely.
Okay sir. तर मग पुन्हा भेटूया. आता मी निघू?
हं. Okay.
Bye sir.
Bye.
हॅलो.
घरी बसून ₹1,00,000 महिना कमवू शकता अशी ॲड ऑनलाईनमध्ये बघितली होती मी. तर डिटेल्स विचारायला कॉल केला होता.
खरं आहे मॅडम. तुम्ही घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने ₹1,00,000 कसे कमवू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे मॅडम. यासाठी हा कोर्स आहे मॅडम. हा कोर्स फक्त 2 दिवसांचा आहे. हा कोर्स फक्त ऑनलाईनच करू शकता. हे सगळं तुम्ही शिकल्यानंतर आम्ही तुम्हाला ऑनलाईन कामंसुद्धा देऊ. ते काम तुम्ही व्यवस्थित केल्यानंतर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ₹1,00,000 कमवू शकता.
सर, मग मी पण त्या कोर्सला जॉइन करते ना. फीज किती आहे सर?
फीज 2 दिवसांसाठी ₹2000 आहेत मॅडम.
नंतर
मॅडम, प्रत्येक गोष्ट तुम्हाला फोनवर समजवणं खूप कठीण आहे मॅडम.
हं.
तुमचा ॲड्रेस मला फोनवर पाठवा मॅडम. मी स्वतः तुमच्या घरी येऊन व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला एक्सप्लेन करेन.
हां, कोण हवंय?
मॅडम, थोडा वेळ आधीच मी तुमच्याशी फोनवर बोललो होतो ना मॅडम, ऑनलाईन जॉबच्याबद्दल?
ओह! अच्छा, ते तुम्हीच आहात का?
हो ना.
या ना, आत या ना.
हं.
कोर्सबद्दल जरा मला सांगा सर.
ते जाणून घेण्याआधी तुम्ही मला तुमच्याबद्दल सांगा ना.
माझ्याबद्दल काय आहे सांगण्यासारखं? मी तर हाउसवाईफ आहे.
हं, हं.
माझा नवरा प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतो.
हं.
घरी बसून नुसतं टीव्ही बघून मला बोर होतं ना.
हं.
म्हणून ऑनलाईन थोडासा जॉब केला तर पैसे पण मिळतील ना. घरी बसूनच मी पण काही काम करू शकेल म्हणूनच तुमची ॲड पाहिली आणि तुम्हाला कॉल केला सर.
हं, हं. हं. हं, व्हेरी गुड. तुम्ही विचार करून निर्णय घेतलाय मॅडम.
हं, हं.
आता बघा, या ऑनलाईन जॉबला अप्लाय करण्यासाठी तुम्हाला ₹2000 पे करावे लागतील मॅडम.
हं.
तुम्ही मला फोनपेवर पाठवू शकता.
हां, ओके. हं, ओके. हां, पाठवले आहेत मी. चेक करा.
हां. हां, आले आहेत मॅडम.
हं, ओके सर. अजून काय प्रोसेस राहिली आहे सर?
अजून काही नाही मॅडम. मी तुम्हाला एक फॉर्म देतो मॅडम.
हं.
तो फॉर्म तुम्ही व्यवस्थितपणे वाचा. थोड्या वेळात फिल करून द्या मॅडम. मी जाऊन ऑफिसला सबमिट करतो.
Okay sir.
हां. काकू खूपच सिन्सिअरली फिल अप करतायत. अ? असं वाटतं घरी कोणीच नाहीये. जे काम मी करायला आलोय ते तर करूनच जाईन. हां, फॉर्म भरायला इतका वेळ लावते. हं. आता माझं काम मी सुरू करतो. हं, हं,
हं.
हं.
हं, हं.
हे काय, ही इतक्या लवकर बेशुद्ध झाली? हं, हं. आहा! आजचा दिवस खूप चांगला दिवस आहे. ₹2000 सोबत सोन्याची चेनही मिळाली. आज माझं नशीब खूप फुललंय.
हं.
काय झालं ताई? इतकी उदास का दिसतेस?
अगं काही नाहीये.
तुमच्या घरी काही भांडण झालं का? काल रात्री तुमच्या घरून खूप जोरजोरात आवाज येत होते.
मी तसं काम करते हे माझ्या नवऱ्याला कळलं म्हणून रात्री भांडणं सुरू होती.
काय बोलतेस ताई, खरंय का? त्याला कसं कळलं?
अरे काय सांगू तुला आता. काल सकाळी मला एक फोन आला होता.
हं?
हं? हे का आता कॉल करतायत? हॅलो?
ऐक, आज एक काम आहे तुला, जाशील का?
नाही ताई, आज मला जरा बाहेर काम आहे.
अगं जा ना, तो खूप पैसे देईल. घरी राहून पैसे कसे मिळतील? जा ना.
बरोबर आहे, पैसे तर हवेच आहेत, पण आज मला जरा काम आहे.
अगं जा ना, तो एका तासासाठी 15,000 देईल. कोण इतके पैसे देईल?
ठीक आहे ताई, तुम्ही इतकं म्हणत आहात तर मी जाऊन येते. तसा चांगला कस्टमर आहे ना? प्रॉब्लेम तर येणार नाही ना?
हो हो, चांगला कस्टमर आहे, काही प्रॉब्लेम नाही होणार.
ठीक आहे, किती वाजता जायचंय?
दुपारी जाशील.
ठीक आहे ताई.
इकडून बघितलं तर काय सुंदर दिसते यार. इतकी गप्प का बसली माहित नाही. हा माल एकदम मस्त आहे.
हं. हां?
हा?
हां? अरे देवा!
लक्ष्मी, तू इकडे काय करतेस?
हं. तुम्ही इथे काय करताय?
ते तर मी एका मुलीला बघायला आलो होतो. ते सगळं सोड, तू इकडे काय करतेस?
हां? ते काय आहे ना की
मी काही विचारतोय त्याचं उत्तर दे मला.
रागवू नका, पण तुम्हाला न सांगता मी काही दिवसांपासून हाच बिझनेस करतेय.
बापरे! अरे तू एक सभ्य कुटुंबाची आहे ना, तुला कशाची कमतरता होती? आपल्याकडे पैसा नाहीये का? तुला जे हवंय मी घेऊन दिलं ना तुला. तू माझा मान धुळीत मिळवलास.
अहो ऐका, आवाज जरा कमी करा. आता पैसाच सगळं असतं का? कधीतरी माझ्याशी चांगल्याने बोललात का तुम्ही? प्रेमाने थोडं बोलत पण नाही. ॲटलीस्ट एका मूव्हीसाठी तरी नेता का तुम्ही?
छे, मूवी बघायला नाही नेला तर,
म्हणून माझं मन वळवण्यासाठी मी या बिझनेसमध्ये आली आहे.
अरे मूवीला नाही नेलं तर असे कामं करशील तू? आता तर संपवतो तुला.
सोड मला, सोड मला, सोडा. तू पण तर याच्याचसाठी आला होता ना इकडे. ॲटलीस्ट आता तरी आनंदाने राहा ना. हं.
हां.
हं.
असं झालं होतं. म्हणूनच रात्री घरी आल्यावर इतकं मोठं भांडण झालं आमच्यात.
असं आहे का? मग तुझ्या नवऱ्याने काय म्हटलं ताई?
अजून काय बोलणार आहे? त्यांची चूक काय आहे हे त्यांना आत्ता कळलंय. असं म्हटलंय की यानंतर ते माझ्यासोबत प्रेमाने वागतील.
असं म्हटलं का?
हं. असंच तर म्हटलंय त्यांनी. बघूया.
हं, हं.